नमस्कार मंडळी, मी Meenakshi Recipe मराठीमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत एकदम मस्त असा हेल्दी पालकचा नाश्ता. तर तुम्ही रंगावरून ओळखू शकता, एकदम मस्त हिरवागार आपला हा पालकचा नाश्ता तयार होतो आणि आपण हा खूप मस्त असा हेल्दी केलेला आहे, कारण आपण याच्यामध्ये भाज्यासुद्धा वापरलेल्या आहेत आणि एकदम झटपट होणारा हा नाश्ता आहे. एकदम एक 10 मिनिटातच हा नाश्ता तयार होतो आणि चवीला तर एकदम भन्नाटच आहे. तर तुम्ही मुलांना डब्याला सुद्धा देऊ शकता किंवा घरीसुद्धा खाऊ शकता. एकदम पोटभरीचा हा नाश्ता आहे. तर आपला हा व्हिडिओ भरपूर टिप्स आणि ट्रिक्स सहित आहे, तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, स्किप न करता. तर रेसिपीला सुरुवात करूया. तर पालकचा नाश्ता बनवण्यासाठी इथे मी पाणी घेतलेलं आहे. तर पाणी गॅसवर गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि मी इथे एक अख्खी पालकची जुडी घेतलेली आहे. ती स्वच्छ निसून घेतली आणि नंतर स्वच्छ धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला हे थोडंसं पालक पाण्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे गरम पाण्यात आणि त्याची एक प्युरी तयार करून घ्यायची आहे. आता इथे एक बाऊल घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये एक वाटी इथे मी रवा घेतलेला आहे, जो बारीकवाला रवा आहे का तो घेतलेला आहे आणि त्याच वाटीच्या मापाने मी इथे एक वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि एक वाटी मी इथे दही घेतलेलं आहे. तर आता हे सर्व जिन्नस जे आहेत का ते व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आपण जी पालकची प्युरी तयार करून घेतलेली आहे का ती पण घ्यायची आहे. तर ती पण एक वाटीभर भरलेली आहे माझी पालकची प्युरी. तर आता आपण ह्याच्यामध्ये काही पुढचे जिन्नस टाकून घेऊयात. तर इथे मी गाजर किसून घेतलेला आहे तो टाकून घेऊयात आणि एक कांदा चिरून घेतला तो पण टाकून घेऊयात. तर मी इथे दोन छोट्या आकाराचे गाजर होते ते किसून घेतलेले आहेत. आता इथे मी 4-5 हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतल्या त्या टाकून घेऊयात आणि कोथिंबीर खूप सारी, चवीनुसार मीठ टाकून घेऊयात. तर जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ह्याच्यामध्ये तुम्हाला जर कोणत्या दुसऱ्या भाज्या घालायच्या असतील तर त्यासुद्धा तुम्ही घालू शकता. तर एकदम असा हेल्दी नाश्ता आहे हा. तर मुलं पालकची भाजी खात नाहीत आणि पालक आवडत नाही मुलांना, तर तुम्ही ह्या पद्धतीने जर नाश्ता करून दिला तर ते एकदम आवडीने खातील आणि त्यांना कळणारसुद्धा नाही की हा पालकचा नाश्ता आहे. असा हा चवीला भन्नाट असा आपला हा नाश्ता होतो. तर आता मी याच्यामध्ये थोडंसं पाणी घातलेलं आहे. तर मला थोडंसं बॅटर घट्ट वाटत होतं आणि कोरडंसुद्धा वाटत होतं, तर मी इथे अर्धी वाटी पाणी घातलेलं आहे. तर पाणी आपल्याला थोडंसं लागेल तसंच टाकून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं बॅटर करायचं अवघड जात असेल तर तुम्ही डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यातसुद्धा बॅटर बनवू शकता आणि नंतर भाज्या जे आहेत का ते टाकून घेऊ शकता. तर मी इथे एक 10 मिनटं आपलं जे बॅटर आहे का ते मुरण्यासाठी ठेवलं होतं, कारण आपण याच्यामध्ये रवा घातलेला आहे. आता इथे मी पाव टीस्पून खायचा सोडा आहे का तो टाकून घेतलेला आहे आणि याला व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात. आपण खायचा सोडा टाकल्यामुळे थोडंसं आपला जो नाश्ता आहे का ते एकदम असा खस्ता होईल आणि क्रिस्पी असा होईल. तर आता मला आणखीन थोडंसं बॅटर घट्ट वाटत होतं, तर मी आणखीन थोडंसं पाणी त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर बघू शकता बॅटर एक सरसरीत आपल्याला बॅटर तयार करून घ्यायचं आहे, एकदम घट्टसर असं नाही. तर बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी.
तर आता आपण हा नाश्ता लगेच तयार करायला घेऊयात. तर मी इथे छोटंसं तडका पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी तिळं टाकून घेतलेले आहे. तर बघू शकता तिळं उडत आहेत, त्यामुळे आपल्याला तिळं टाकले की लगेच हा नाश्ता ओतून घ्यायचा आहे. तर मी इथे 2 पळ्या टाकून घेतलेला आहे, कारण माझा तडका पॅन लहान आहे. जर तुम्ही ताव्यावर नाही तर मोठ्या कढईमध्ये करीत असाल तर बॅटर थोडंसं जास्त टाकलं तरी पण चालतं. आता याला आपण व्यवस्थित असं झाकून ठेवूयात आणि एक 10 मिनटं याला छान शिजवून घेऊयात, किंवा एक 3-4 मिनटं एक बाजू आणि 3-4 मिनटं दुसरी बाजू, एक 10 मिनटात आपला हा नाश्ता तयार होतो. तर बघू शकता एक 2-3 मिनटामध्ये आपलं जे नाश्ता आहे का वरची बाजू कोरडी झालेली आहे. आपण झाकण काढून थोडंसं त्याला तसं शिजवून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा जो वरचा भाग आहे का छान असा कोरडा झाला पाहिजे. आता आपण हा पलटवून घेऊयात. तर मी वरतूनसुद्धा थोडीशी तिळं टाकून घेतलेली आहेत, कारण तीळ टाकल्याने छान मस्त असा दिसतो आणि खाताना जे तिळं असे दाताखाली येतात ते खूप चवदार असे लागतात, त्यामुळे वरतूनसुद्धा तिळं टाकून घ्या. तर आता हा आपण खालच्या बाजूनेसुद्धा भाजून घेऊयात. जसं आता तुम्हाला जर थोडासा मऊ नाश्ता आवडत असेल तर तुम्ही थोडंसं कमी भाजा आणि तुम्हाला एकदम क्रिस्पी आवडत असेल तर तुम्ही थोडंसं जास्त भाजलात तरी पण हा छान असा क्रिस्पी हा नाश्ता तयार होतो. तर आहे ना मस्त अशी ही आपली पौष्टिक रेसिपी आणि एकदम भन्नाट चवीची ही रेसिपी आहे. तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.